नमस्कार, मी न्यूट्रा केअर प्रतिनिधी आज तामसवाडी या भागात आलोय. माझे नाव राम सुकळकर. शेतकरी आपल्यासोबत, आपले शेतकरी, आपलं नाव?
बाबासाहेब कर्जुले.
राहणार?
तामसवाडी.
बर, तर किती एकर कपाशी आहे आपली मामा?
आता हे प्लॉट पाच एकराचा प्लॉट आहे.
पाच एकर प्लॉट आहे.
हा.
तुम्ही काय वापरलंय का आता?
न्यूट्राशाईन
सेव्हन्टीन खत वापरले.
हा.
किती बॅग आणल्या त्या?
या एकरी चार मग असे वीस.
बॅग आणल्या होत्या.
हा.
कुठून आणल्या त्या?
हे आपले स्वामी समर्थ के- कृषी सेवा केंद्र, हा, तामसवाडी.
कृषी तामसवाडी. तर हे खत वापरल्यानंतर मामा तुम्हाला काय रिझल्ट जाणवला?
रिझल्ट काय म्हणजे अं, याच म्हणजे प- पानाची रुंदी बिंदी समजा, कलर बिलर.
पानाची रुंदी, हा.
हा, आणि का हे हे टाकल्यामुळे आहे ना, तर अं, हे झालं म्हणजे रोगाचं प्रमाण कमी झालं.
कमी झालं.
आणि विशेष म्हणजे काय झालं, जमीन भुसभुशीत झाली.
भुसभुशीत झाली.
आणि प्लस मध्ये काय झालं, ते वासामुळे आहे ना डुकराचं प्रमाण सुद्धा एकदम कमी झालं.
डुकराचं कमी झाला न्यूट्राशाईन वापरल्यामुळे.
हा. म्हणजे हा, डबल फायदा झाला. जमीन भुसभुशीत झालीच झाली, पण डुकर आहे ना, डुकर वासामुळे अजिबात म्हणजे बरंच कंट्रोल झालं.
हा हा यायचं- येतच नाही. कंट्रोल झालं.
हा.
बरं, याच्यामध्ये तुम्हाला काही असं अजून काय बरं रिझल्ट वाटला?
रिझल्ट म्हणजे हाईट बीट समजा, फुटवा बिटवा सगळा एकदम एकदम भारी राहिला.
एकदम फोटो एकदम भारी झाला.
हा, उंची बिंची समजा आता हे काय आहे तुमच्या, तुम्हीच प- पाहू शकता.
उंची बिंची वाढली कपाशीची. हा, नाही, बरोबर आहे ना.
हा.
फुटवा वाढला, उंची वाढली, हिरवेगार कपाशी झाली एकदम.
हा. हा. रोगाचं प्रमाण सुद्धा कमी हा.
कमी झालं याच्यामध्ये, बरोबर.
एकच स्प्रे झालेला आहे आतापर्यंत माझा.
आतापर्यंत एकच स्प्रे झाला. अरे वा, छान छान.
एकच एक.
आणि तुम्ही काय सांगू शकताय आता कस्टमर बाकीच्या काय?
नाही, हे वा- वापरायला पाहिजे शेतकऱ्यांनी, कारण शेतकऱ्याचा फायदा आहेच ना.
समाधान. वापरायला पाहिजे. हे वापरल्यानंतर समाधान आहेत ना तुम्ही?
हा. समाधानी आहे, म्हणजे हे आता तुमच्याकडं तुम्ही पाहता आता समोर आहे.
हा, नाही, मग असं तुमचं समाधान झालं तरच आमचं समाधान.
हा, नाही, आहे ना.
म्हणजे तुम्ही सांगायला पाहिजे कस्टमरला का घ्या अजून, नाही का, वापरलं पाहिजे.
नाही. नाही, नाही.
तुम्ही वापरलंय बा.
हा, हे वापरलेलं आहे, रिझल्ट आलेला आहे मला व्यवस्थित सगळं, म्हणजे फुटवा बिटवा, कलर बिलर सगळं अगदी.
हा हा समाधान आहे मग काय अडचण काहीच नाही.
हा.
ठीक आहे. अं, शेतकऱ्यांच्या मनोगतासाठी एक आपला नंबर सांगा.
माझा नंबर त्र्याण्णव सातशे सत्याऐंशी चारशे ब्याऐंशी.
बर. ठीक आहे ठीक आहे, चालेल. धन्यवाद मामा वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद.